आजचं युग हे बदलत चाललेलं आहे. माणुसकी आज जिवंत आहे की नाही हे अनेक दाखल्यावरून स्पष्ट होत आहे. मानवाचे मानवाशी आपुलकीचे सद्भावाचे नाते आज जमा खात्यात बंद होताना दिसून येत आहे. मात्र अशाच मानवजातीला माणुसकी आणि वेळीच मदत काय असते हे एका माकडाने शिकवून दिलं आहे. आपल्या नात्यात ही नसलेली मांजरीचं पिलू पाण्याच्या डबक्यात पडली, तिला बाहेर निघता येत नाही. अशात मात्र माकडाचा जीव कासावीस होतो, तिला बाहेर काढण्यासाठी धडपड करते. मांजर आणि माकडाच्या घडलेल्या दृश्यावरून आजच्या मानवाला बरेच काही शिकवून जाते. पहा माणुसकीला वेगळा संदेश देऊन जाणाऱ्या माकड आणि मांजरीचा हा वृत्तांत.
एक व्यक्ती पुढे जात असेल तर त्याला मागे ओढण्यात आपण मागे सरकत नाही, अशी मानसिकता आजच्या माणसांची दिसत आहे. माणुसकी म्हणजे प्रेम, माणुसकी म्हणजे जाणीव, माणुसकी म्हणजे माणसाने माणसाची केलेली कदर, समोरच्या व्यक्तीचा केलेला आदर. माणुसकी म्हणजे निस्वार्थपणे दुसऱ्यांच्या अडचणीत दुःखात दिलेली साथ, हीच परिभाषा माणुसकीत असते. मात्र आजच्या या धावत्या तांत्रिक युगात माणुसकी लोप पावत आहे. अपघात होताना आजची माणुसकी उघड्या डोळ्यांनी दृश्य बघत आहे. आजची माणुसकी दोघातील हाणामारी पाहत आहे आणि आजचीच माणुसकी आपला वैरी कोण, कधी लवकर संपेल याचीच वाट बघत असतं. अशाच जगाच्या नकाशावर सर्वात हुशार म्हणून समजल्या गेलेल्या मानव प्राण्यांनाच माणुसकी म्हणजे काय ते मुके प्राणी असलेले माकड आणि मांजरीच्या पिल्लाने एका दृश्यातून बरेच काही शिकवून छान आदर्श आपल्या सर्वांच्या समोर ठेवला आहे. हा व्हिडिओ एकाने आपल्या मोबाईलमध्ये कैद केला आहे. कदाचित हे माकड आणि मांजर त्यांचे पाळीव असेल. एका पाण्याच्या हौदमध्ये मांजरीच्या पिलाचा अचानक तोल जाऊन ती आतमध्ये पडते. अशात त्याच मांजरीवरच माकडाचं लक्ष जाणे आणि तिला बाहेर काढण्यासाठी त्या माकडाची धडपड करणार हे दृश्य आजच्या मानव प्राण्यांना बरंच काही शिकवून जात आहे. वरून खाली, खालून वर उड्या घेणे असे अनेक प्रयत्न माकडाचे असफल होते. मांजरीला उचलण्याचा अनेकदा प्रयत्न असफल होतो. कदाचित त्या माकडाला वाटतं की मांजरीला उचलून वरच्या दिशेने फेकावं, मात्र तेवढी त्या माकडाची ताकदही पुरत नाही. शेवटी एक मुलगी हौदमध्ये उतरून त्या मांजरला बाहेर काढताच माकडाची त्या मांजरीबद्दल दिसून येत असलेली माया, आपुलकी, निस्वार्थ भावना सुद्धा आपल्यासारख्या सर्वांना बरेच काही शिकवून जाते. म्हणून आता या दृश्यावरनं असंही म्हणावं लागेल, सर्व मानवजातीने आपापसात आपुलकीने वागावे, प्रेम, आपुलकी, मदतीची भावना मनात बाळगावी. संकटात असणाऱ्यांच्या मदतीला तात्काळ धावून जाणे, सर्व धर्म समभावाचा संदेश आणि एकतेचा संदेश देऊया.